माझी मिसेस आरती अक्षय वाकसे यांनी प्रभाग तेवीस ब या प्रभागातून उमेदवारी अर्ज भरला होता. भारतीय जनता पार्टीचा अर्ज भरला होता आणि आत्ताच आम्ही छाननीला गेल्यानंतर आमचा एबी फॉर्म आत मिळालेला आहे आणि आमचा फॉर्म वैध झालेला आहे असं आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
काय प्रमुख तिथल्या समस्या आहेत नेमकं काय?
मी आमच्या प्रभागामध्ये गेली दोन तीन महिन्यापासून मी विविध प्रकारची कामं केलेली आहेत. कारण मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळं मला ह्या डेव्हलपमेंटच्या बाबतीतलं सगळं नॉलेज असल्यामुळं प्रभागामध्ये रस्त्याच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, ड्रेनेजच्या समस्या असतील, लाईटच्या समस्या असतील, हे मी स्वतः सोडवलेले आहेत. त्यामुळं मला या भागातील लोकांच्या समस्या काय आहेत हे सगळं मला माहिती झालेलं आहे आणि त्यामुळं प्रभागामध्ये एक चांगलं वातावरण तयार झालेलं आहे की काम करणारी मुलगा आहे, काम करणारी मंडळी आहेत, तर यांचा एक वा माझा सिव्हिल इंजिनियरचा चांगला प्रभाव प्रभागात पडलेला आहे आणि त्याचं त्या पद्धतीने मी काम पण केलेलं आहे.
विरोधक कोण आहे नेमकं?
विरोधक तर अजून काही कळालं नाही, उद्या कळेल. आणि वास्तविक मी सगळ्यांचा अभि धन्यवाद मानतो. माझे नेते आदरणीय स्वर्गवासी महेश अण्णा कोटे यांना प्रथमतः मी नंदनवन होतो. माझे मार्गदर्शक आदरणीय आमदार मध्यचे देवेंद्रदादा कोटे, माझे मार्गदर्शक प्रथमेशदादा कोटे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सुभाषबापू देशमुख दक्षिणचे मत आमदार यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे निवडणूक लढवणार आणि मी जिंकणार एवढं सांगतो.
महेश अण्णाची उणीव भासते का?
शंभर टक्के हा महेश अण्णांची उणीव आम्हाला पावला पावला गणित आज जाणवत आहे. अण्णांचा जो विचार आहेत ते आम्ही मतदारांपर्यंत तळातळापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
महेश घेतला असता का?
महेश अण्णा असते तर
तुम्ही भाजपमध्ये घेतला असता का?
ज्या त्यावेळेसच्या परिस्थिती वेगळ्या होत्या, पण महेश अण्णा असते तर खरं गणित वेगळं राहिलं असतं. पण महेश अण्णा हे खरंच कार्यकर्त्यांना ताकद देणारा कार्यकर्ता होता. पार्टीचा विषय वगैरे तो सोडून द्या, ज्या ज्या पार्टीमध्ये महेश अण्णा गेले त्या त्या पार्टीमध्ये महेश अण्णांनी कोटे परिवारांनी कार्यकर्ते मोठे केलेले आहेत. काम कसं करायचं कार्यकर्त्यांना शिकवलेलं आहे. महापालिकेमध्ये काम कसं करायचं ह्याची सुद्धा इमेज महेश अण्णांनी बनवून ठेवली होती. महेश अण्णांच्या कार्यकर्त्यांना कामाचा माणूस म्हणून आत्तापर्यंत ओळखलं.
आरती अक्षय वाकसे, बी जे पी इच्छुक, बी जे पी उमेदवार आहोत. तर त्या प्रभाग प्रभाग क्रमांक तेवीसमधून उभारलेली आहे. तर आमच्या प्रभागामध्ये सध्या रोड, रस्ते, ड्रेनेज लाईनची खूप समस्या होती. ते आता आम्ही इथून पुढे सुधारू सगळ्या समस्या.
ताई, महिलांसाठी तुम्ही असं काय करणार आहे की?
साठी सर तिथं अ, गृह उपयोगी उद्योग जे काय आहे, आम्ही पापड वगैरे कारखाना आहे आमचा, आम्ही चालवतो की महिलांना घर बसल्या काहीतरी काम भेटावं, महिलांच्या समस्या म्हणजे सात ते आठ हजार म्हणजे रोजगार मिळावा महिलांना घरी बसल्या ठिकाणी. तर त्यासाठी आम्ही महिलांसाठी पापड उद्योग चालू केलेला आहे आणि आम्ही आमच्या प्रभागामध्ये खूप अजून डेव्हलपमेंट करू यापेक्षा.
तुम्ही तुमचा चेहरा नवीन म्हणून तुम्ही.
आमचं परिवार ऑलरेडी राजकीय परिवार आहे.
हम्म.
आमच्या काकू माजी महापौर होत्या सोलापूर शहराच्या, त्यामुळं आम्हाला लोकांची नाळ आमची ऑलरेडी जुळलेली आहे. आम्ही नवीन उमेदवार नाही.
हम्म.